नमस्कार शेतकरी मित्रांनो. शेतकरी मित्रांनो, प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेच्या लाभार्थ्यांना नवीन वर्षाची मोठी भेट मिळणार आहे. अखेर या योजनेअंतर्गत आत्तापर्यंत अठरा हप्ते शेतकऱ्यांना मिळाले आहेत आणि एकोणावीसवा हप्ता कधी येणार याची सर्व शेतकऱ्यांना आतुरता आहे. देशातील शेतकऱ्यांना आर्थिक गरजा पूर्ण करण्यासाठी केंद्र सरकार सरकारकडून ही योजना चालवली जात आहे. ही एक पूर्णपणे केंद्रीय पुरस्कृत योजना आहे. तर शेतकरी मित्रांनो, या योजनेसाठी लागणाऱ्या सर्व माहिती पहा. तर शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्यांना आतुरता आहे. देशातील सर्वांच्या आर्थिक गरजा पूर्ण करण्यासाठी केंद्र सरकारने चालवलेली आहे. म्हणजे शेतकरी मित्रांनो, योजनेसाठी लागणारा सर्व पैसा केंद्र सरकार देत आहे. या योजनेच्या माध्यमातून व दरवर्षी शेतकऱ्यांना सहा हजार रुपये दिले जातात. हे पैसे शेतकऱ्यांना एकाच वेळी मिळत नाही. शेतकरी मित्रांनो, दोन हजार रुपयांचा एक हप्ता याप्रमाणे या पैशाचे वितरण केले जाते. आतापर्यंत या योजनेच्या पात्र शेतकऱ्यांना दोन हजार रुपयांचा एक हप्ता या पद्धतीने एकूण अठरा हप्ते देण्यात आले आहे. म्हणजे ज्या शेतकऱ्यांनी या योजनेचा अगदी सुवर सुरुवातीपासून लाभ घेतला आहे त्याला आत्तापर्यंत छत्तीस हजार रुपये मिळालेले आहेत. दरम्यान आता या योजनेचा एकोणावीसवा हप्ता कधीपर्यंत शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होणार आहे याबाबत नवीन माहिती समोर आलेली आहे. म्हणजे शेतकरी मित्रांनो, हा हप्ता पद्धती पद्धतीने एकूण अठरा हप्ते देण्यात आले आहेत. म्हणजे शेतकरी मित्रांनो, आता अगदी सुरुवातीपासून लाभ घेता आलेला आहे. म्हणजे शेतकरी मित्रांनो, आता याबाबत नवीन माहिती समोर आलेली आहे. पंतप्रधान किसान सन्मान निधी योजनेअंतर्गत P M Kisan P M Kisan शेतकऱ्यांना दरवर्षी सहा हजार रुपये दिले जातील. तर शेतकरी मित्रांनो, तीन हप्ते यामधील दिले जातात. प्रत्येक हप्त्यात दोन हजार रुपये वितरित केले जातात. पी एम किसान योजनेअंतर्गत आतापर्यंत एकूण अठरा हप्ते पात्र शेतकऱ्यांच्या खात्यात जमा केले आहे. अठरावा हप्ता पाच ऑक्टोबर दोन हजार चोवीसला पात्र शेतकऱ्यांच्या खात्यात जमा करण्यात आला होता. प्रत्येक चार महिन्यांनी या योजनेचे पैसे पात्र शेतकऱ्यांच्या खात्यात जमा केले जातात. म्हणजे शेतकरी मित्रांनो, एकोणावीसवा हप्ता वीस फेब्रुवारी रोजी तुम्हाला आता तुमच्या खात्यामध्ये जमा केला जाणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, अशाच नवनवीन अपडेटसाठी आपल्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन जाऊन सबस्क्राईब करा.